khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत अळूवडी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. अळूवडी बनवण्यासाठी मी आळूची पानं घेतलेत, छोटे छोटे स्वच्छ धुवून घेतलेत. तर ही पानं आहे ना काळ्या दांडीचेच घ्यायचे. काळ्या दांड्याचे आळू असतो ना तो घशामध्ये खाजत नाही, तर ह्याच्या वड्या खूप छान लागतात. तर बघा हे अशी पाने घेतलेत, त्यात एक मोठं पान असलं तर मधून चिरून घ्यायचं. तर आता हे बाजूला ठेवू. तर मसाल्यामध्ये आपण आवडीप्रमाणे हिरवी मिरची, 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेऊ, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ. आता हे मस्तपैकी आबडधोबड वाटून घेऊ. तर एक वाटी मी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये हा वाटलेला मसाला घालू, 1 चमचा पांढरा तीळ घालू, छोटा 1 चमचा धन्याची पूड, पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग. खूप टेस्टी लागतात ह्याने या मसाल्याने वड्या. तर हे सगळं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मस्तपैकी हे पीठ कालवून घेऊ. तर पीठ आहे ना जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं, मस्त असं मध्यम कालवून घ्यायचं. सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. तर बघा किती छान दिसतंय हे पीठ कालवलेलं, सगळ्या गाठी मोडून झाल्यात, मस्त झाले. असंच करायचं हे पीठ. आता पानांना लावू. तर बघा हे असं पानांनाही ना जास्त असं घट्ट जाडसर थर नाही लावायचा, फटाफट असं पातळ लावून घ्यायचं, म्हणजे लवकर वड्या शिजतात. छान लावून झालं. आता रोल करू. तर आपण सिंगल पानाला असं पीठ लावतो ना तर वड्या लवकर शिजतात, त्या झटकीपट वड्या होतात. बघा छान झाली की नाही, मस्त दिसते. आता ही वडी ताटामध्ये ठेवू. आता परत दुसऱ्या पानाला आपण असंच पीठ लावून घेऊ फटाफट. रोल करून घेऊ. खूप सोपं आहे. झालं. आता जे मोठं पान होतं ना त्याला मधून चिरून घेतलं. आता ह्यालाही असंच आपण हे कालवलेलं पीठ लावून घेऊ.
बघा किती छान दिसतंय, मस्त दिसतंय की नाही वडी. आता तवाही आपला गरम झालाय. जास्त कडकडीत नाही तवा गरम करायचा, असं तेल घालून तव्यामध्ये पसरून घेऊ आणि आता ह्या वड्या आपण या तेलामध्ये घालू. असं बारीक गॅसवरच करायचं बरं का, जास्त असं मोठा गॅस नाही करायचा. बारीक गॅसवर खूप छान अशा शिजतात वड्या आतून. 1-2 मिनिटांनी पलटून घेऊ, पटापट होतात. किती छान तळल्या गेल्यात, मस्त कलर दिसतोय की नाही, कसं दिसतात, खूप छान. आणि खायला तर एवढ्या खमंग लागतात नाही वड्या, नक्कीच करून बघा. तर अशा आलटून पलटून आपण या वड्या तळून घ्यायच्यात, म्हणजे आतून मस्त शिजतात, मस्त अशा खरपूस लागतात. बघा कडक झाली आहे वडी, मस्त तळून झाली आहे. आता दोन्ही बाजूनी ही वड्या आहेत ना आपल्या मस्त तळून झाल्यात. अशा साईडला घ्यायच्या थोड्या, म्हणजे तेल नितळेल राहिलेलं तेल, आणि असे अर्धा एक मिनिटांनी त्याला काढून घेऊ. तर परत तव्यामध्ये असं थोडंसं तेल घालून थोडं गरम झालं की ह्या बाकीच्या वड्याही अशाच आपण तळून घेऊ. पातळ रोल केल्यामुळे ना फटाफट तळल्या जातात त्या, शिजवायची गरज नाही, काही नाही, डायरेक्ट अशा झटकीपट ह्या वड्या होतात, खूप टेस्टी लागतात. आणि लोखंडी तव्यामध्ये ना तर एक वेगळीच टेस्ट लागते त्याची, मस्त लागतात खमंग. लोखंडी तवा नसला तरी चालेल, पण खूपच छान, नक्कीच करून बघा ह्या वड्या. तेल नितळून घ्यायचं. आता ह्या सगळ्या वड्या आपल्या तळून झाल्यात आणि खाण्यासाठी तयार आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.